नमस्कार, मैं अंजना और आप देख रहे हैं Divya Bharat BSM News. आइए रुख करते हैं आज की बड़ी खबर पर।
सुरगाणा तालुक्यात जागतिक आदिवासी दिन सांस्कृतिक कार्यक्रमानी उत्साहात साजरा. जल, जंगल, जमीन हक्काचे मूळमालक आदिवासी बांधव. Divya Bharat BSM News, Surgana, Nashik. दुःखी चेहरा. प्रतिनिधी रतन चौधरी. आदिवासींचे प्रश्न सोडवायचे असतील तर पक्षभेद विसरून रस्त्यावर उतरल्याशिवाय पर्याय नाही. जल, जंगल, जमिनीवर आदिवासींचाच हक्क आहे, तो सरकार हिरावून घेऊ पाहत आहे. हा हक्क मिळवण्यासाठी संघर्ष अपरिहार्य आहे, असे प्रतिपादन माजी आमदार जीवा पांडू गावित यांनी जागतिक आदिवासी दिनानिमित्त सुरगाणा शहरातील मुख्य कार्यक्रमात केले. ते पुढे म्हणाले, भारताला स्वातंत्र्य मिळण्यापूर्वी पहिली लढाई आदिवासी क्रांतिकारकांनी लढली. राघोजी भांगरे, बिरसा मुंडा, राणी दुर्गावती, तंट्या मामा यांसारख्या क्रांतिकारकांनी जल, जंगल, जमिनीचे संरक्षण करण्यासाठी प्राणाचे बलिदान दिले. त्यांच्या पावलावर पाऊल ठेवत आज आदिवासी समाजाने अन्याय अत्याचाराविरुद्ध उभे राहण्याची गरज आहे. शिक्षणाशिवाय खरा विकास शक्य नाही. त्यामुळे युवकांनी उच्च शिक्षण घेऊन समाजाला दिशा द्यावी. गावित यांनी आदिवासी तरुणांना व्यसनमुक्त राहण्याचे, स्वतःची प्रगती साधण्याचे आणि आपल्या कला, संस्कृती, परंपरा, चालीरीती, पोशाख, बोलीभाषा, वाद्य यांची जपणूक करण्याचे आवाहन केले. तालुक्यातील उंबरठाण, बा, हे, पळसन, खुंटविहीर, खोबळा, बोरगाव आणि सुरगाणा शहरात जागतिक आदिवासी दिन उत्साहात साजरा झाला. पारंपरिक नृत्यप्रकारांत बोहाडा नृत्य, जहाज नृत्य, पावरी, ढोल, ठाकर नृत्य, सिंह नृत्य, डांगी नृत्य, तूर, मांदोळ नृत्य सादर करण्यात आले. महिला, पुरुष, तरुण, युवती पारंपरिक पोशाखांत सजून सहभागी झाले होते. या कार्यक्रमात आदिवासी समाजसेवक चिंतामण गावित, सावळीराम पवार, इंद्रजित गावित, भरत पवार, परशुराम गावित, सुभाष चौधरी, विजय घांगळे, L. K. Bagul, Ratan Chaudhari, Parshuram Padvi आदी मान्यवर उपस्थित होते. राजकीय, सामाजिक, शैक्षणिक संस्थांचे प्रतिनिधी, विद्यार्थी, शिक्षक व नागरिकांनी मोठ्या संख्येने सहभाग घेतला. वांगण येथील बोहाडा कला पथक नृत्य बहारदार सादर केले. सुरगाणा प्रतिनिधी रतन चौधरी. मुख्य संपादक डॉक्टर भागवत महाले. Divya Bharat BSM News चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
आनंद आपल्याला आहे. आज सबंध तालुक्यामध्ये आदिवासी जनता, आदिवासी शिकणारी मुलं, आदिवासी तरुण तरुणी ह्या आदिवासी दिनाच्या कार्यक्रमामध्ये सहभागी झालेले आहेत. मी सगळ्यांना धन्यवाद देतोय, सगळ्यांना आदिवासी दिनाच्या शुभेच्छा देतोय आणि माझं इथं भाषण थांबवतोय, कारण बऱ्याच लोकांना आपली कला दाखवायची आहे, कला नाचायचं आहे, तेव्हा त्यांना सुद्धा वेळ हवा आहे. तेव्हा मी इथं थांबतोय. जय आदिवासी, जय जोहार, जय आदिवासी.
और समाचार के लिए संपर्क करें 8208180510। अधिक जानकारी के लिए लॉगिन करें www.divyabharatbsmnews.com। मुख्य संपादक डॉक्टर भागवत महाले। Divya Bharat BSM news को लाइक करें, शेयर करें और सब्सक्राइब करें. ताजा तरीन खबरों के लिए बेल आइकन दबाएं. अब तक के लिए बस इतना ही. फिर मिलते हैं एक ऐसे ही बड़ी खबर के साथ. तब तक के लिए नमस्कार और देखते रहिए दिव्य भारत BSM news.